हा तोच रस्ता आहे जो रस्ता विना एस्टिमेटचा बनत आहे आणि हा 700 मीटर लांबीचा हा रस्ता आहे. रुंदी त्याची काही 10 मीटर येईल असे काही अभियंत्याने सांगितलेलं आहे. तेही कन्फर्म नाही आहे, त्यांनाही शुअर नाही आहे की हा रस्ता किती मीटरचा आहे आणि कसा आहे. पण त्यांनी एवढंच सांगितलं की हा बाबा हा 700 मीटरचा रस्ता आहे. पण हा मुळात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या Hattnur गावाला राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा हा प्रमुख मार्ग आहे आणि इथूनच पुढे निमडोंगरी, चिखलठाण, त्या मार्गे सावंगी, फुलंब्री तसंही जाता येतं असं मला स्थानिक नागरिकांनी सांगितलं. म्हणजे या रस्त्याचं महत्त्व किती आहे हे या प्रशासनाला कळलेलं नाही आहे असं मला वाटतंय. आता तुम्ही बघा, हे काम बऱ्यापैकी झालेलं आहे पूर्ण, बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्याच्यावर काम पूर्ण झालेलं आहे. पण काम पूर्ण झालेलं असून सुद्धा या ठिकाणी अजूनही एस्टिमेट आलेलं नाही. या ठिकाणी काम जे चालू आहे त्याची माहिती दर्शवणारं माहिती दर्शक फलक सुद्धा इथं उपलब्ध नाही. मग हे काम नेमकं काय चालू आहे, कसं सुरू आहे आणि काय त्याची पार्श्वभूमी ही कळणं अशक्य आहे. म्हणून नागरिकांनी थेट सवाल केला आहे आणि हाच आहे vishay Charchecha.
ह्या रस्त्याबाबत मला असं म्हणायचं आहे की ह्यो रस्ता गेल्या 2 वर्षापासून मंजूर होता, परंतु तो रस्ता 2 वर्षापासून मंजूर झाला नाही, म्हणजे काम चालू झालं नाही. ठीक आहे, आमच्या गावाचा रस्ता होतोय, आमच्या गावकऱ्याचा आनंद आहे, आम्हाला चांगलं वाटतं, रस्त्याचं काम झालं पाहिजे. परंतु आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी वेळोवेळी संबंधित अधिकारी, पदाधिकारी यांना भेटले असता त्यांना विचारणा केली काय हे काम कोणत्या योजनेतून होतं आहे, किती फंडात होतं आहे आणि याचा खर्च किती आहे बा आणि किती लांबी आहे, किती रुंदी आहे. परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांनी मला त्याचं उत्तर दिलं नाही, एस्टिमेट वगैरे दाखवलं नाही. आणि माझी एक रास्त मागणी होती की शासनाचं कोणतंही काम रोडचं चालू असताना एक बोर्ड लावणं अत्यावश्यक आहे, बंधनकारक. बंधनकारक असताना सुद्धा या कन्नड तालुक्याचे सहाय्यक अभियंता या स्पॉटवर आले असता मी त्यांना प्रत्यक्ष भेटलो. साहेब, तुम्ही रस्त्याचं काम करताय, चांगली गोष्ट आहे, परंतु याचं एस्टिमेट किती आहे किंवा याच्यामध्ये काय काय आहे, नाल्या आहे का, साईडनं नाल्या आहे का, किंवा हे सिमेंट रस्ता आहे का डांबरी रस्ता आहे, किंवा किती रुंदीचा आहे, किती लांबीचा आहे. परंतु त्या माणसाने सुद्धा योग्य ते उत्तर दिलं नाही का रस्त्याचा अजून एस्टिमेट बनलं नाही. मी म्हणलं तुम्ही एस्टिमेट बनलं नाही तरी पण काम चालू का करताय, तुम्ही घाई का करता बा, काम करण्यामागचा हेतू काय आहे तुमचावाला? काम तुम्ही जर करत असाल त्याच्या मागं काहीतरी काळबेंद्र आहे असं आमच्या स्थानिक नागरिकाचं म्हणणं आहे. कमीत कमी काम होतंय तर ते कसं झालं पाहिजे, चांगल्या क्वालिटी झालं पाहिजे, लांबी रुंदी किती ह्या आमच्यासारख्या नागरिकाला माहिती झाली पाहिजे. तो सिमेंट रस्ताच आहे का डांबरीकरण आहे, बाजूनं नाल्या आहे का ड्रेनेज लाईन, हे सुद्धा नागरिकांना माहिती जर होत नसेल तर हे थातूर मातूर काम करून बाकीचे पैसे लाटण्याचं काम करताय असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे बघा, आताच आपल्यासमोर जसं या स्थानिक नागरिकांनी सांगितलं की या रस्त्याबाबत मी सहाय्यक अभियंता जे कोणी असेल ते इथे आले होते आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही बोर्ड का लावत नाहीयेत, तर त्यांनी सांगितलं की आम्ही बोर्ड लावू. म्हणजे उडवाउडवीची उत्तरं प्रशासकीय अधिकारी देत आहेत. हाच आहे तो 700 मीटरचा रस्ता जो इथपर्यंत येतोय. म्हणजे माझ्या पाठीमागे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आहे, या शाळेपर्यंत हा रस्ता येतो. म्हणजे पूर्ण शाळेपर्यंत पण येत नाहीये, शाळेच्या थोडंसं पाठीमागे हा रस्ता संपतोय. असा हा 700 मीटरचा विना एस्टिमेट असलेला अद्भुत आश्चर्यकारक रस्ता आपण बघितला. हाच रस्ता इथे संपलेला आहे आणि इथून पुढे जुना जो सिमेंटचा रस्ता आहे त्याला हा पॅरलर जॉईन करण्याची शक्यता आहे, पण त्याची पूर्ण माहिती अद्यापही उपलब्ध झालेली नाही, कारण एस्टिमेटच नाही. मग बोलणार कुणाला, हा मोठा प्रश्न आहे.